शिवाजीनगर पोलिसांकडून विशेष कामगिरी करण्यात आली आहे. पन्नास पेक्षा अधिक घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करून तसेच त्याच्याकडून जवळपास दोनशे छत्तीस पॉईंट त्रेपन्न ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच दोनशे बारा ग्रॅम चांदीचे दागिने आणि घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण सतरा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोनशे बारा दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल होता. घरफोडीचा गुन्हा होता, कलम तीनशे पाच क आणि तीनशे एकतीस चार प्रमाणे. हा गुन्ह्याचा शोध, गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करत असताना आमचे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोहेवा सचिन जाधव त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की हर्षद गुलाब पवार नावाचा एकतीस वर्षाचा एक इसम राहणार गुलाबनगर घोटावडे फाटा मुळशी, तो शिवाजीनगर या ठिकाणी एका बस स्टँडवर थांबला आहे आणि तो संशयित आहे त्या गुन्ह्याचा. त्याचा एक ट्रॅप लावून त्यांनी ते माहिती सिनियर पी I Sawant साहेबाला दिली आणि सिनियर पी I Sawant साहेबाने आणि त्याची टीमने, त्याची डी बीची टीम, त्याचे इन्चार्ज पी एस I बडे, त्यांनी त्या आरोपीला त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतला, त्याची अंगझडती घेतली. त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये काही ज्वेलरी मिळाली, सोन्या आणि चांदीचे काही दागिने होते. मग त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन ज्यावेळी इंटरोगेट केला तर त्यांनी कबुली दिली की त्यांनी आतापर्यंत पन्नासपैकी जास्त घरफोडी केलेली आहे पुणे, pimpri chinchvad आणि पुणे रुरल या परिसरामध्ये. तर सध्यापर्यंत जे ऑलरेडी त्याचे गुन्हे दाखल होते त्यामधून आता सध्या तेरा गुन्हे उघडकीस आणले आहे. यामध्ये तीन गुन्हे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, दोन खडक पोलीस स्टेशन, दोन विमानतळ पोलीस स्टेशन, एक चंदननगर पोलीस स्टेशन, दोन वारजे मालवाडी, तीन वारजे मालवाडी आणि पिंपरी चिंचवडचे एक बावधन पोलीस स्टेशन आणि आळंदी पोलीस स्टेशन. सध्यापर्यंत दोनशे छत्तीस ग्राम सोना आणि दोनशे बारा ग्राम चांदी त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे, असा जे गेलेला मुद्देमाल आहे. अजून त्याच्याकडून रिकव्हरी होण्याची शक्यता नकारता येत नाही आणि अजून काही गुन्हे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे उघडकीस येऊ शकताय. त्यामध्ये तसेच डी बीची टीमने अ, अजून एक चांगली कामगिरी केली आहे इथे अ, की एक बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे एक अ, गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये अ, एक चेन चोरली गेली होती, रॉबरीचा प्रकरण होता. ती गुन्हासुद्धा काही दिवसाच्या आत ते टीमने उघडकीस आणला आहे. ते त्यामध्ये आमचे जे सायबरचा ज्यांना नॉलेज आहे असे दोन अंमलदार तेजस चोपडे आणि आदेश चलवादी, त्याचा खूप सहयोग आहे. Thank you.
तर हर्षदमध्ये आधी किती वेळा अटक झाली होती?
ते ऑलरेडी त्याच्याकडे एकावन्न गुन्हे त्याचे दाखल आहे वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये आणि भरपूर केसेसमध्ये त्यांना आधी अटक झालेली आहे. पण रिसेंटली तो काही वेळापासून अ, पाहिजे होता खूप सारे गुन्ह्यामध्ये, कारण त्याचा जे मोडस ऑपरेंडाय आहे ते असे प्रकारचे आहे, तो वेगवेगळे प्रकारचे वेशभूषा घालून फिरायचे किंवा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या समोर आला तर फोन कानाला लावून बाजूला निघून जाणे किंवा वेगवेगळे रूट चेंज करणे. तो एका ठिकाणी तिथे तो राहत आहे, तिथून तीस चाळीस किलोमीटर लांब जाऊन काहीतरी घरफोडीची घटना करून ज्या रस्त्याने गेला त्या रस्ता वगळता ते दुसऱ्या रस्त्याने जायचे, असे प्रकारचा त्याचा एमओ होता.
C C T V C C T व्हीमधून पोलिसांना
हो, आणि ते सी सी टी व्हीमध्ये येऊ नये असे प्रकारचा त्याचा विशेष अ, तो एक एमओ वापरत होता.
शेवटचा कारागृहातून कधी सुटलेला आहे?
नोव्हेंबर तेवीस
नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तो एका गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे.
त्याच्यानंतर
त्याच वेळेस लगेच का नाही म्हटलं? कारण एवढे गुन्हे आहेत तर मग बाहेर असं.
आणि ही गुन्हे जे आता तेरा आता जे तेरा गुन्हे आहे ह्या वेगवेगळे, ते तदनंतरचे गुन्हे आहे, दोन हजार तेवीस नोव्हेंबरच्या नंतर.
अरे बापरे, त्यानंतर तेरा गुन्हे केले त्यांनी.
हो.
तर हे तेरा प्लस एकावन्न म्हणजे असे टोटल त्याच्या फिफ्टी फोर.
हो.
बस स्टँडवर.
हो, संशयितपणे फिरत
चोरीचा
बस स्टँडला तो कुठेतरी अ, दागिने वगैरे घेऊन आला असणार आहे दुसऱ्या एका ठिकाणातून आणि ते मुद्देमाल विकणे घेणे ते त्याचा चालू होता.
मुद्देमालाची देणगी. सोनारा सोनारा वगैरे अटक झाली होती
कुठे?
नाही, तो गेलाच नव्हता अजून.
नाही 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 सध्या
त्याच्या घरातून नाही आला.
सर, त्याचा बॅकग्राऊंड काय आहे? म्हणजे एज्युकेशन बॅकग्राऊंड वगैरे?
ती डिटेल
आठवी पास.
आठवी पास आहे. आरोपीचे विरुद्ध नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत एकावन्न गुन्हे दाखल होते, जे- ज्यामध्ये जास्त गुन्हे आहे ते घरफोडीचे आहे आणि काही गुन्हे चोरीचे सुद्धा आहे.
आता नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे नंतर त्याचे विरुद्ध तेरा गुन्हे वेगवेगळ्या ठिकाणी जे दाखल झाले होते, त्यामध्ये अकरा पुण्याचे आहे आणि दोन pimpri chinchwadचे आहे. अजून जिल्ह्याचे बाहेर कुठे त्यांनी असा कृत्य केला आहे त्याची शोध जे आहे ते चालू आहे. त्याचा जे मोडस ऑपरेंडाय आहे ते असे होता की तो जो ज्या ठिकाणी राहत आहे तिथून तीस चाळीस किलोमीटर लांब जाऊन त्या ठिकाणी जाऊन ते घरफोडी करायचे, आधी तिथे जाऊन रेकी करायची आणि ज्या वेशभूषामध्ये त्यांनी रेकी केली त्या त्या दिवशी त्यांनी ते घटना करणार आहे त्या दिवशी तो वेगळ्या वेशभूषामध्ये जायचे आणि जाता येताना त्यांनी सी सी टी व्ही वगैरे कुठे कुठे लावले आहे त्याची पण खूप स्टडी केली होती, म्हणून तो बऱ्यापैकी केसेसमध्ये सी सी टी व्हीमध्ये आलेला नाही. आणि त्याचबरोबर त्याच्याकडे एकोणपन्नास जे वेगवेगळे प्रकारची कीज आहे लॉक्सची ते मिळाली आहे, म्हणून त्यांनी आतापर्यंत काही पन्नास प्रकारचे वेगवेगळे जे लॉक्स आहे त्याची प्रॅक्टिस केली होती वेगवेगळे हे किल्ल्या तयार करून हे कशा प्रकारे उघडता येईल. आणि
त्याच्यावर काही तडीपारीचे काय, कारण एवढे गुन्हे असूनही तो बाहेर कसा?
की आता ते तो राहणार जे आहे तो मुळशीचा आहे आणि तिथे तशा प्रकारची कारवाई आधी काय काय त्याच्या विरुद्ध झालेली आहे ते आम्ही माहिती गोळा करीत आहोत.